मलकापूर तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यात अवैध दारू विक्रीमुळे अधिकृत दारू विक्रेत्यांवर अन्याय, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे हप्तेखोरी धोरण जबाबदार. मलकापूर तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यात अवैध दारू विक्री थांबवून अधिकृत दारू विक्रेत्यांवरील अन्याय थांबवावा अशी मागणी अकरा मार्च रोजी अधिकृत दारू विक्रेत्यांनी जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे उपविभागीय अधिकारी मलकापूर यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आलं की बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर, नांदुरा, खामगाव तसेच इतर भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध दारू विक्री सुरू असून अधिकृत दारू विक्रेत्यांना यामुळे मोठ्या आर्थिक तोट्याला सामोरं जावं लागत आहे. अनेकदा तक्रारी दिल्या असूनही राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून ठोस कारवाई केली जात नाही. अधिकृत दारू विक्रेत्यांच्या मते राज्य उत्पादन शुल्क विभागातील काही अधिकारी आणि कर्मचारी हे हप्तेखोरीच्या माध्यमातून अवैध दारू विक्रेत्यांना पाठीशी घालत आहेत. अवैध विक्रेत्यांकडून नियमित हप्ता घेतल्यानं त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी विभाग दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप निवेदनामध्ये करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या निष्क्रियतेनं बेकायदा विक्रेत्यांचे मनोबल वाढलं असून अधिकृत विक्रेत्यांवर अन्याय होत आहे. लवकरच योग्य कारवाई करण्यात आली नाही तर आम्हाला आमच्या हक्कासाठी आंदोलन उभारावं लागेल असा इशारा निवेदनाच्या शेवटी देण्यात आला. या निवेदनावर बार मालक वीरसिंह राजपूत, सोनाजी खर्चे, केदार एकडे, धनराज डवले, सुनील सिंह राजपूत, अरुण निळे, रमेश निळे, महेश नवले, देवेंद्र पोलाखरे, रमेश उमाळकर, संजय कोलते, विजय जयस्वाल, गजानन इंगळे, विशाल जयस्वाल, दीपक गाडे, अरविंद किनगे, नीना किनगे, जितेंद्र सिंह राजपूत, अक्षय राजपूत आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागानं यावर लवकरात लवकर कठोर पावलं उचलावीत अशी चर्चा स्तरातून मागणी होत आहे.
सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीला पायबंद घालण्यात यावा याची मागणी करता आज जिल्हाधिक आपल्या तालुका महसूल अधिकारी यांना बार असोसिएशन मलकापूरच्या वतीने निवेदन देण्यात आले आणि त्या निवेदनामध्ये जी मोठ्या प्रमाणामध्ये अवैध दारू विक्री सुरू आहे, अनेक ढाबे तसेच दारू विक्रीचे परवाने नसतानाही सर्रास दारू विकल्या जात आहे, त्याला पाठबंद घा पायबंद घालण्यात यावा आणि अवैधरित्या जी मोठ्या प्रमाणामध्ये दुकानदारी चालू आहे त्याला आळा घालण्यात यावा अशी मागणी करीत आज बा बार असोसिएशन मलकापूरच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आलेले आहे. त्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.